काय ग, काल बरं नव्हतं म्हणे तुला, भाऊजींना भाजी आणायला पाठवलंस ते?
हो ना, अरे खूपच बरं नव्हतं बघ मला.
काय झालं अचानक?
खूप कसं तरी होत होतं मला.
हा, पित्त वाढलं?
नाही रे, खूप लो फील होत होतं. अगदी गळून गेल्यासारखं वाटत होतं.
मग?
मग काय, जाऊन आले डॉक्टरकडे.
काय म्हणाले डॉक्टर?
काळजी करण्यासारखं काहीही झालेलं नाहीये. तुम्ही फक्त आनंदी राहा. तुम्हाला ज्यातून आनंद मिळेल असं तुम्ही करा असं म्हणाले. हेच तुमचं औषध.
हम्म, हे खरंय, आपण नेहमी आनंदी राहिलो पाहिजे. काय ग, मग तू कोणतं औषध घेतलंस?
चल तुला दाखवते. हे बघ माझं औषध.
अगं काय हे?
छान आहे ना?